ए, काय चाललंय रे तुमचं? का भांडणं करताय तर?
कोण कोण लय कोण कोणाला मारतंय बघते.
आ? कोण कुणाला मारतय? काय काय नुसतं हात उघडून ठेवल्या दोघांनी. हाणायचं इकडे.
नरड दाबून मारून टाकी.
मारूनच टाके नव्हे तशा. हो, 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 हो.
आलं आलं.
चावली चावली ना, चावली ना, चावली ना.
आलं आलं.
होय ग.
<laughs>
जावा व जावा, बघा लेक काय म्हणती या.
काकी.
भैया, आय तुझं काय रे?
ए, ती कुठे तुझे कापड?
पिल्या भांडण करतो वय रे ताईबर?
मला हानती.
आ? तुला हानती वय?
लग्न झालंय म्हणून त्याला म्हणते.
मग हाणायलाच पाहिजे, लय तू आगाव या. हा होय पिल्या, माझं सोन आहे की आगाव नाही, ताई लय आगाव आहे, हाय का नाही?
हो.
हानती तुला येऊन बळच, हाय का नाही?
मग काय.
कुणी हाणलं ग?
दोघांनी चालू केली.
दोघांनी चालू केलं ना. गोल्या तू माग सर आहे, आमची दिवाळी खाऊ लागतो काय तू? सर माग. लक्ष नाही दिलं म्हणून पिल्लू झोपतंय इकडे, त्याला झोका बांधलाय पण झोपणाच उशीर झाला. आमचं गावात जायचा टायमिंग झाला तरी झोप नाही अजून. <laughs> बसून बसून इथं फराळाचं करून गप्पा छप्पा मारून गावात जायचा टाइम झाला.
ए, ते ताईला बघ कोणती पाहिजे ती कपडे.
बघा तुम्हीच आता तुमची लेखन तुम्ही.
बघ, मी तिथं ठेवलंय, ते दाखल तिला उघडलं, कपाट उघडून दिलंय.
हा. तिला माहिती नाही व्हय.
मग ती मग मला काय उघडा येत नव्हतं काय?
हाय का यांनी पण जाऊन कपा उघडून दिला, तिला उघडता येत नव्हता होय मग.
हा, मग आता.
होय ग ताशा, ताशा हो बायाकडे बघ ग जरा, बघ ग काय म्हणतोय तुला. हो. या या लवकर या, लवकर या, काय म्हणतोय तुला बघ.
तिला हे करू. हे कोणचे कपडे बघ की पोरीला.
गोल्या तुझं काय बाबू, जा तुझी ताई काय म्हणते बघ, जा तुझ्या ताईकड, ताईकड जा म्हणलं, इकडे ये नाही म्हणलं तुला.
त्याला वास येतोय.
होय र, खाल्लंय की इतकं उशीर खातच होता की र. याव करतोय. काय देऊ तुला, कापणी का शंकरपाळी? ते म्हणेन मोठा लाडू दे मला, कापणी शंकरपाळी नको देऊ एवढीशी,
ए, रुद्र्या उलट झाला काय?
मला बी वाटलं.
खा. हा, काय झालं
बघ की, मला बी तसंच वाटतं.
त्यांनी फुर्र वाजवलं, आम्हाला वाटलं उलटे झाले काय की त्याने.
<laughs> पिल्या? चला मग आता अजून गावात जायचंय, सकाळपासून गावातच होतो, आता रानात आलो.
असलं घालू होय मग.
ती सैल होईन ग ताई तुला, सैल होईन लय ती माझा या.
उठ ना, घे ना मग, चल ना, उठ ना.
तिचे कुठे आहेत कपडे?
तू तिला मी सांगितलं होतं येताना, म्हणलं तुझा चांगला ड्रेस घेऊन ये म्हणलं. मी 2-3 ड्रेस तिला लग्न झाल्यापासून ना 3 ड्रेस दिला तर घेऊन, पण नाही ती घेऊन आली. कुठे गेली? होय ग, हो माझं सगळं ड्रेस उचकून टाकलं इथं येणे. ताशा
देऊन दे मला कपडे.
तू का घेऊन नाही आली? तुला घे आण म्हणलं होतं ना.
पप्पा चला दुकानात.
दुकानात थांब की सायबरला तरी येऊ दे
जावा दुकानात.
नाही, चला असंच चला चला कपडे
हा? असं जाऊ की पण.
जावा जावा दुकानात, लगेच दुकानात जावा.
अगं पण सांगत तरी होती की.
मला आता सध्या घालायचं ड्रेस घ्या.
चल गावात गेल्या की मग.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बहुत वाजल्या.
निळा घाल हो की निळावाला घाल.
ती नाही आहे, त्या आकाशी ना.
बरं आकाशी घाल.
जिल्हा.
सगळं सैल होणार आहे. तिची तब्येत माझी तब्येत फरक आहे का नाही? होय दीदी, हाय तर की मग ती काय अंगात
जुना असेल ना तिचं पहिलं.
ते घाल की लगे आतमध्ये फरक आहे की बाहेर बाहेर तुला दाखवतोय.
घातलाय तिथं हाय तर घाल की तिकडं हाय ते फ्रॉक घाल ना. ताय सागरने आणलेली,
लय भारी फरक.
अगं अगं इथं तिथं मरणाचं गरम होतं, तुम्ही लावा ती मोठ्या
सागरने आणलेली.
अगं संध्याकाळी गार लागतात
फराटे घाला.
बरं ते जॅकेट आतनं ते हे आहे वरनं जॅकेट आणि आतनं शर्ट आहे ती टी शर्ट ते घाल, ते घ्या घाल आणि पॅन्ट बघ एखादी.
मग काय. ठीक आहे हा तर ते लय भारी आहे. ते तुला दाखवतो. हे पुरे धर, धर.
चल लवकर, किती टाइमपास करते.
बघ की बघ आता हे कप्पा बघा, तिच्याच कपड्यांचा आहे बरं का. हा मी जपून ठेवले सर.
काढू नका, काढू नका, काढू
हो हो हो
तीच घाल,
नका, काढू नका.
हो सगळा कप्पा भरला, पूर्ण कप्पा सगळा चांगला.
तीच घाल. तो ती घाल. अगं
गबस.
हा घाल घाल.
ती काढ ना, तर ती घाल ना, ती आहे ती घाल ना, सागर आणलेली का चांगली आहे. नाही कडक आहे.
ती का गोंधळ आहे गळ्यात ऐ?
घालायचं हे.
ती काकी घालायचं म्हणले होती, तीच आहे काय?
होय, ती
हा हेच घालायचं म्हणले होते मी.
काय ग?
ती ड्रेस त्यांना घालायचा होता.
नाही तिला घालायचं तर घाल, तसं काय नाही. घाल लवकर.
ती घाल की पुरे, ती घाल ना, ती घाल ना.
आता कोणची घालते बघू आपण. हे कोणची काढते, कोणची चॉईस करते.
नाही ना घालायचं.
रग डोळं बटाट्यावर कशी करते तर.
डुल्या.
हा घे ती वाला.
चल, फोन तर घाल मग.
कोणचा का घाला.
बघ वर का आपण.
चला आपलं जाऊ द्या.
कन्नाडी आहे का?
हा
नाही ताई.
हा नाही
ती टॉप आहे, ती बी खराब आहे. तुम्ही काढूच नका नवीन.
बर बर पाठवते. हा हा ही पण छान आहे, घाल.
फाटलाय ना खाली.
कुठं आहे?
हो.
होय अगं उसवला या, फाटला नाही उसवला.
दिखा काढून दाखव फोडून.
देखा दिखा नाही दिखा नाही दिखा.
इथे काढू का हे मग?
हे पण सगळं सेल होणार आहे इथं, कारण सगळं माझंच आहे ते. ते जेवढं तिने काढलेत ना तेवढं तिचं स्वतःच. तो ते खालचा कप्पा घागरं ड्रेस त्यांनी गच्च भरलेला आहे. तो ते पोपटी कलरचा टॉप काढ आणि पॅन्ट काढ.
नको.
नको मग हो की गुलाबी ड्रेस काढ. गुलाबी तुझ्या मापचा तू करून घेतलेला आहे वरचा.
नको.
नको हा तिवाला.
ही होय. छान आहे.
त्याच्यावरची ओढणी तिकडच्या घरात असन का? मी ठेवली तिथंच.
ओढणी कसली नाही.
हो, ही ड्रेस आहे ना, हाय मी त्याच्यातच, कारण ही ड्रेस तुला न्यायला तिकडं तसाच म्हणून मी त्याच्यात ठेवली
राहायचे असेल तर तिथं दुधी घ्यायला.
खराब आहे ही, नको, खराब आहे.
होती. खराब नाही, पिठाच लागले आहे, तशी काय करते गत आहे, खराब आहे वय ती. तू घालून ये बरं बाहेर, बघू आपण कसा दिसतोय. तू घालून ये, चल ग दीदी, चल ये, घालून ये लगेच घालून ये. कुठे जायचं नाही आपल्याला, गावातच जायचंय, घरी जायचंय, ती पण आपल्याच घरी जायचंय. या लवकर ये, लवकर घालून, खांद्यावरचा घाल नाही तर ती घाल, कोणचा पण घाल, पण लवकर घालून ये. तुला कोणचा घाल वाटतोय ती घाल, नाहीतर सगळं घालून दाखव मला कोणचा छान वाटतोय ते मी सांगते तुला. ये मग. हे सगळं कपाट खाली घेतले, तिकडचं पण आणि इकडचं पण. ही घालू का ती घालू? आणि हे बघा इकडं अजून काय कशी कशी पसरल्या ती, बघितलं का?
तुम्हाला काय करायचंय? बुल्ल म्हणायचंय फक्त तुम्हाला.
आणि पिल्लू आमचं अजून काय झोपलं नाही. हे बघा कसं बघत आहे टुक्कू मुकू टुक्कू मुकू, बाहेर काय काय दिसतंय तिकडचं साईडचं बघते बरं का ती.
ए, की काय काय केलं तुझ्या
हा हक, बाहेर कसलं भारी दिसतंय ना, हिरवगार दिसतंय, आबाळ पण कसलं भारी दिसतंय, ती बघती या.
नाही मला.
आव कुणाला बोलती? तो मण्या कसा बसलाय रगवर, बघितलं गादीवर. आव काय नाही, सगळे आलेत रानात, मस्त असं बसलो, गप्पा छप्पा मारल्या. आता जायचंय गावात. आणि <laughs> स्वीटी बघते ड्रेस घालायला, भांडणं करत होती एकामेकावर उशीर. म्हणलं कशी भांडणं चालले ते तुम्हाला पण सांगा म्हणून मी व्हिडिओ घेतला होता बघा. आली का ग ताशा? चल बाया बघ तुला काय म्हणतो या, बघ ग जरा ह्याच्याकडे बघ ग, चल लवकर.
गुडीत आहे दीदी अपने
माझा मी गप फोन बघत बसलोय.
आ
माझा मी गप फोन बघत बसलोय.
आता करतोय ती पण असं करते या.
गप फोन बघत बसलाय, मला वाटलं ताईलाच काहीतरी म्हणतोय या. तुला सांगते की मुदाम मुदाम काय म्हणते बघू येऊन बाहेर.
तू कर, तू कर,
हा
पाणी चालेल.
तू कर.
हाय का नाही? काय म्हण्या काय तुझं लगेच आला मांडीवर, काय म्हण्या म्हणूस तर.
चला इथं.
सर तिकडं, सर तिकडं.
ती राहू द्या, तुम्ही सिटी आली की तुम्ही तिघे जण जावा तिथं फोनवर बसा.
हा तुम्ही जावा तिकडं, मी पडदेशी उरकते मग जाऊ आपण.
तर आम्ही येतोच लगेच, मग आपण आलो की सगळे संगत जाऊ मग.
हा दोन हेल्पट करावं लागतात, कारण दोन गाड्यांवरती सगळेजण जात नाही तर त्याच्यामुळं. आली ताशा? आलं पिल्लू माझं? आलं आलं, बघू बघू, इकडे इकडे या. ममाचा ड्रेस घातला होय, बघ बरं
तिला दाटतंय.
दाटते ना, तूच फिट करून आणला या.
हम्म.
बघ बघ बघ, हो केलं तुला, बघ त्याच्याकडे जरा, बघ ग, बघ ग ताय ताशा.
ए जाऊ दे, शांताबाईला धरून आण.
तू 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 ते जाऊन झोपलं.
म्हणे आला तुझ्यापाशी तो गोल्या पण आला तिकडून.
आपल्या गावातल्या शांताबाईला आणून दोघं पशी बसवा, म्हणजे दोघ शांत बसते.
हो कसं बसलंय ताशा, जमलं ना? ओके ना? बाह्याकडे बघ की एकदा,
तिचं झालं पण 4 महिने झाले की जाऊन.
बघ तो तो कशी बघते तो.
एक त्याच्यापाशी जाऊन बसलं, एक त्याच्यापाशी जाऊन बसलंय.
हा, गोल्या बसला ताईपाशी जाऊन. होय ग ताई?
आत्यात म्हणलं की
दाटलंय.
हा,
हा,
बोलत म्हणलं.
थोडा वेळ तसंच होणार ना, थोडा वेळ तसंच होणार, कारण फिटिंग केल्यापासून तू पहिल्यांदाच घातलाय त्याला का नाही?
ते ते काय ते टपले टपले ठेवत
घातला ह्याच्या आधी.
कधी घातलाय?
ए,
कुठं?
हा जावा ताई, तू पण जा, जावा तिघी पण जावा.
तुम्ही जावा आता तिथं. तिथे जरा बसा, हे काय घ्यायचं ते.
जरा डोकं विचार जरा लय
हा उरका आवरा आणि जावा.
ए, उठ.
बघा ताय, तुला ऐक ना,
अगं हे दाटतंय कसं
हं?
लय फिट होत असेल तर दुसरा घाल.
काय ते ठेवायचंय?
बघा असू द्या, चला व्हिडिओला करते त्याच्या.
उठ मला.